नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. काँग्रेसचे नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण यांची आज प्राणज्योत मालवली आहे. हैदराबादमधील किम्स रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात गेल्या 2 दशकांपासून प्रतिनिधित्व केल्यानंतर वसंत चव्हाण यांनी काँग्रेसकडून लोकसभा निवडणूक लढवली होती. नुकत्याच झालेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवत तत्कालीन खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा पराभव केला. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर नांदेडमधील विजय हा काँग्रेससाठी महत्त्वपूर्ण होता. वसंत चव्हाण यांची राजकीय कारकीर्द कशी आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. 15 ऑगस्ट 1954 रोजी वसंतराव चव्हाण यांचा जन्म झाला. 1987 मध्ये नायगाव ग्रामपंचायतीचे ते सरपंच बनले. 1990 मध्ये जिल्हा परिषद सदस्य, 2002 मध्ये राष्ट्रवादीकडून विधान परिषद सदस्य, 2009 मध्ये नायगाव विधानसभेतून अपक्ष आमदार, 2014ला काँग्रेसकडून नायगावचे आमदार, 2024 मध्ये काँग्रेसकडून लोकसभेवर.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.